बातमी जम्मू काश्मीरमधून. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीसाठी आयबी प्रमुखांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Amit Shah या हल्ल्यासंदर्भात चर्चा झाल्याचीही माहिती आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि आता गृहमंत्री Amit Shah हे देखील श्रीनगरसाठी रवाना झालेले आहेत. या दहशतवादी हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याचं कळत आहे, तर वीस जण जखमी झालेले आहेत. तर जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला आहे. सैन्याच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून बेछूट गोळीबार केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.